आमरण उपोषण केलेलं होतं, त्या संदर्भात आपण काय बोलू शकाल?
जय शिवराय. मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो, सात बारा दोन हजार तेवीस रोजी या ठिकाणी जरांगे पाटलांची सर्वात मोठी अशी आणि अ, सुव्यवस्थित अशी जरांगे पाटलांनी स्वतः आंतरवलीच्या नंतर सर्वात मोठी जर ब- सभा झाली असेल तर ही डिग्रसची या हिंगोली जिल्ह्याची झालेली आहे असं सांगितलं. तर आज एक वर्ष झालं या गोष्टीला, वर्षपूर्ती झाली. आजही तेवढ्याच जोमानं तेवढ्याच जोशानं आ- या ठिकाणी मराठा बांधव एकत्र झाले होते आणि याच्या मागचा एकच उद्देश होता, कारण आमची ऐ- ऐतिहासिक सभा झाली, त्या सभेचा आज वर्षपूर्ती झाली. अजूनही आमची मागणी पूर्ण झालेली नाही, म्हणून अजूनही आमच्यामध्ये तोच जोश आहे आणि आमची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मराठा समाज माघार घेणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आरक्षण मिळवण्यासाठी हा लढा एकत्र जरी आला असेल तरी आज मराठ्यामध्ये जी एकी झालेली आहे यातून अ, खूप मोठं बरंच काय आम्हाला मिळालेलं आहे आणि भविष्यातही आम्ही मराठा समाज एक आहोत आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहोत. जो जरांगे पाटील आदेश देतील तोच आदेश हो पाळीत आहे गावखेड्यात.
होता. आज जी आपण बैठक ठेवलेली आहे, नेमका या बैठकीचा उद्देश नेमका काय आहे समाजाला सांगण्यासाठी?
आज सात बारा ही तारीख आज वर्षपूर्ती दिवस झाला, कारण की आज महाराष्ट्रामध्ये जसं अंतरवाली सराटी इथे एक भव्य दिव्य म्हणजे की इतिहासात नोंद करणारी सभा झाली, त्या सभेत म्हणजे आंतरवाली झालेली सभा, तसंच आमच्या इथं सात बाराला सभा झाली, त्याचा प्रतिसभा म्हणून दादांना आमच्या सभेचा उल्लेख केला. आज त्याचा एक वर्ष पूर्ण होऊन आज आम्हाला त्याच जोमानं पुढच्या हालचालीस किंवा पुढच्या वाटचालीस आम्हाला भाग घ्यायचा आहे. म्हणून जरांगे पाटलाची ताकद आताही कमी नाही झाली आणि उद्याही कमी होणार नाही, कारण हे हिंगोली जिल्ह्याची ताकद आजपर्यंत आम्ही सात बाराच्या या कराई डिग्रीच्या जमिनीहून या भूमीहून आम्ही दिली, या मातीला आम्ही कपडाला लावला आणि या महाराष्ट्रामध्ये एकमेव हिंगोली जिल्हा दादाच्या पाठीची खंबीरपणे आणि को- कोटी समाजानं उपस्थित आहे हे आम्ही सिद्ध केलं आणि त्याची आठवण म्हणून आज आम्ही एकत्र जमा झालेलो आहोत.
मीटिंग झालेली आहे, त्या तुम्हाला काही वाटलं का की असे या निवडणुकामुळे काही मतभेद अ, जनतेमध्ये काही मतभेद निर्माण झाले किंवा काही नाराजी व्यक्त झाली, त्याच्यामुळे तुम्ही ही बैठक घेतलेली आहे?
असं मुळीच नाही, कोणाचे मतभेद नाहीत. मराठा समाज कोणाच्या पक्षाच्या दावणीला बांधला नाही. मराठा समाज एक आहे आणि एक आहे आणि ती सिद्ध आज एक वर्ष त्या सातबाराच्या पुनर्वृत्ती झाले म्हणून आम्ही इथं जन्म इथं आलो आणि इथं या गणपतीपुढे आम्ही आत्ता आजही एक आहोत हे आम्ही या हिंगोली जिल्ह्यातून संदेश अख्ख्या महाराष्ट्राला देत आहोत.